गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Omkar Swaroop सोसायटीच्या महिला रहिवाशांच्या वतीने सोसायटीच्या गेट समोरील रस्त्यावर स्त्रियांवर सतत होणारी छेडछाड, लैंगिक टिप्पणी, दिवसरात्र धूम्रपान या संबंधित तक्रार करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन यांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटलं आहे की, आम्ही सर्व महिला ओंकार स्वरूप सोसायटी, दत्तनगर रोड, आंबेगाव बु, पुणे सेहेचाळीसचे रहिवासी आहे आणि आमची सोसायटी ही भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे. आमच्या सोसायटीच्या गेटसमोर रस्त्यालगत दोन कॅफे असून त्या कॅफेमध्ये सिगारेट विक्रीसुद्धा करण्यात येते. सिगारेट विक्रीमुळे सदर गेट समोरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींची गर्दी होते. विशेष म्हणजे यामध्ये अल्पवयीन मुलांचा देखील समावेश आहे. सदर गेट समोरील रस्त्यावर धूम्रपान करणारे लोक आमची सातत्याने छेडछाड करतात, आमच्यावर लैंगिक टिप्पणी करतात आणि अनेकदा पाठलाग देखील करतात. तसेच रात्रीच्या वेळी मद्यप्राशन सुद्धा केले जाते. परंतु कोणतीही महिला सदर बाबतीत वैयक्तिकरित्या तक्रार करायला घाबरते, कारण तक्रार केल्यास त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत आहे. दरम्यान याबाबत कायदेशीर कारवाई करण्याची मागणी महिलांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.